दरम्यान मुख्यमंत्री पदाचा कुठलाही फॉर्म्युला ठरलेला नाही असं अजित पवार म्हणाले शिवाय सत्ता स्थापनेवरही अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली पाहुयात सकाळी उठून आम्ही तिघ चौघई इथं डायरेक्ट आलो त्या संदर्भात आता इथून मी जाणार आहे पुन्हा कोल्हा आम्ही सगळेच मुंबईला जाणार आहोत मुंबईला गेल्यानंतर त्या संदर्भात ठरू आपण मध्ये बात जे बातम्या देत होत्या सत्तावीस तारखेच्या आत सरकार आलं पाहिजे स्थापन झालं पाहिजे नाही तर राष्ट्रवादी राज करतील असं काही नाही असं होऊ शकत नाही कारण आता काल मला वाटतं निवडणूक आयोगाचे लोक पण राज्यपाल महोदयांना रात्री भेटले त्यांनी सांगितलं आमची प्रोसिजर सगळी व्यवस्थित पार पडलेली आहे आणि त्यांनी पण ती लिस्ट दिली कोण आमदार दोनशे अठ्याऐंशी मतदारसंघात कुठल्या पक्षाचे कुठले आमदार निवडून आलेले आहेत काही नाही आम्ही तिघे बसू आणि ठरू काही फॉर्म्युला वगैरे काही नाही ऐका तरी लगेच दुसराच प्रश्न काढताय <laughs> काल माझी नेता निवड आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी केली सर्व अधिकार मला दिले मला वाटतं एकनाथराव शिंदे यांची नेता निवड काल संध्याकाळी केली त्यांना सर्व अधिकार दिलेले आहेत आता भारतीय जनता पक्षाचे त्यांनी नेताजवळ काय करायचं काय नाही त्यांचं काहीतरी ठरलेलं ला असेल तो मोठा पक्ष तिथं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही नंतर तिघी एकत्र बसू वरिष्ठांशी त्या बाबतीमध्ये सगळ्यांशी आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करू वरिष्ठांशी चर्चा करू आणि राज्याला अतिशय मजबूत अशा प्रकारचं स्थिर सरकार आणि खूप लोकांच्या अपेक्षा आमच्याबद्दल वाढलेल्या आहेत